छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी.
बंधू बाजूला.
अरे जो संविधान की बात करेगा वही देश पे राज करेगा. जो संविधान की बात करेगा वही देश पे राज करेगा. अरे येऊन येऊन येणार कोण? अरे येऊन येऊन येणार कोण? अरे जो संविधान.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. शहापूर तालुक्यात सुरेश उर्फ बाळ्यामामा यांचे जंगी स्वागत. संतोष शिंदे यांनी जेसीबीतून पुष्पवृष्टी करून बाळ्यामामांचे केले स्वागत. शहापुरात महाविकास आघाडीच्या प्रचार दौऱ्यात मनसे दिसली. बाळ्यामामांच्या प्रचार दौऱ्याला शहापूरकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. भिवंडी लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांचा शहापूर विधानसभा मतदारसंघाचा प्रचार दौरा रविवारी सकाळी दहा वाजता सुरू झाला. बाळ्यामामा म्हात्रे यांचा शहापूर शहरात प्रवेश होताच मनसेचे ज्येष्ठ नेते संतोष शिंदे यांनी जेसीबीतून पुष्पवृष्टी करून बाळ्यामामांचे स्वागत केले. यावेळी महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांच्या प्रचार दौऱ्यात मनसे दिसली, तर महाविकास आघाडीच्या सर्वच घटक पक्षांच्या कार्यकर्त्यांची प्रचंड उपस्थिती होती. प्रचार दौऱ्याची सुरुवात शिवस्मारक येथे रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे भारतीय घटने शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून गावदेवी मंदिरात देवीचे दर्शन घेऊन करण्यात आले. उमेदवारी जाहीर व्हायला थोडा उशीर होऊनही भिवंडी लोकसभेचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार बाळ्यामामा अर्थात सुरेश गोपीनाथ म्हात्रे यांनी प्रचारात प्रचंड मुसंडी मारली असून मतदारांचा उत्स्फूर्त सहभाग हे या दौऱ्याचे वैशिष्ट्य ठरत आहे. शहापूर तालुक्याच्या दौऱ्याची सुरुवात शहापूर शहरातून होऊन आटगाव, बिरवाडी, कसारा, वाशाळा, तळवाडा, डोळखांब, खराडे, चांग्याचा पाडा, शेनवा, सापगाव येथील नागरिकांची भेट घेत वासिंद येथे दौऱ्याची सांगता झाली. संत कृपा लॉन्स खर्डी येथे झालेल्या प्रचार सभेत माजी मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी शिवसेना राष्ट्रवादी फोडणाऱ्या भाजपच्या विघातक नीतीचा धिक्कार करत मोदी सरकारऐवजी भारत सरकार आणण्याचे आवाहन केले. नरेंद्र मोदी, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि कपिल पाटील यांचा खरपूस समाचार घेत बाळ्यामामांना प्रचंड बहुमताने निवडून देण्याचं आवाहन केलं. या दौऱ्यात माजी आमदार पांडुरंग बरोरा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा सचिव काशीनाथ तिवरे, उपजिल्हा प्रमुख शंकर खाडे, जिल्हा संघटिका रश्मी निमसे, तालुका प्रमुख कुलदीप दानके, सचिव रवींद्र लकडे, काँग्रेसचे दिलीप अधिकारी, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या विभागीय अध्यक्षा विद्या वेखंडे, सामाजिक न्याय विभागाचे जिल्हा अध्यक्ष अविनाश थोरात, तालुका अध्यक्ष मनोज विशे यांच्यासह शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि इतर घटक पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि बाळ्यामामा समर्थक मोठ्या प्रमाणावर सहभागी होते. शहापूर तालुक्यातील विविध विभागांतील प्रतिसाद पाहता बाळ्यामामा शहापूरमध्ये मोठा लीड घेतील असं वातावरण दिसत आहे. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गजाली. धन्यवाद.